आपण भीमा नदी पात्रात आहोत. कर्जत तालुक्यातील खेड येथे हे भीमा नदीचं पात्र आहे आणि याच भीमा नदी पात्रामध्ये आपण जर पाहिलं तर हे पात्र पूर्णपणे कोरडे ठाक पडलेलं आहे. यावर्षी अक्षरशः भयानक परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. आपण आता या नदीपात्रामध्ये आहोत. पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याची गंभीर समस्या या ठिकाणी निर्माण झाली आहे. आपण जर पाहिलं तर आपल्या पाठीमागं ही कर्जत शहराला याच नदीपात्रातून पाणी पुरवठा होतो. कर्जत शहराची लोकसंख्या 30 ते 35 हजार आहे आणि त्या लोकसंख्येला या ठिकाणी पाणी पुरवठा होतो. आपल्या मी जर पाहिलं, आपण माझ्या पाठीमागं ही कर्जतची पाणी योजनेचं हे जॅकवाल आहे, ज्या ठिकाणाहून हा पाणी पुरवठा होतो आणि हे नदीपात्र आहे. आपण जर पाहिलं तर हे नदीपात्र आज पूर्णपणे कोरडं पडलेलं आहे, कुठेही पाणी नाही आणि अशी परिस्थिती यापूर्वी कधीही निर्माण झालेली नव्हती. हे पूर्ण पात्र कोरडं पडल्यामुळे कर्जत शहरातील पाण्याचा प्रश्न आता गंभीररित्या निर्माण झालेला आहे. कर्जत शहरामध्ये गेल्या 10 ते 12 दिवसांपासून पाणी या ठिकाणी आलेलं नाही. याचं प्रमुख कारण असं आहे की पाणी योजना पूर्णपणे बंद पडलेली आहे. शहराला टँकरने पाणी पुरवठा आता सुरू झालेला आहे. काही टँकर सुरू झालेत. मुख्याधिकाऱ्यांकडून आणि पाणी पुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून माहिती घेतली असता शहरासाठी रोज किमान 7 लाख लिटर पाणी लागतं. ते पाणी असेल तर कर्जत शहरामध्ये किमान काही भागांना पाणी पुरवठा होतो. संपूर्ण कर्जत शहराला जर एकाच वेळी पाणी पुरवठा जर करायचा म्हणला तर जवळपास 14 ते 15 लाख लिटर पाणी किमान रोज मिळणं आवश्यक आहे. परंतु आज कर्जत शहराला टँकरमधून अक्षरशः 2 ते 2.5 लाख लिटर पाणी गोळा होते आणि त्याच्यावर कर्जत शहराचा पाणी पुरवठा सुरू आहे. आपण या पाणी पुरवठ्याचा या ठिकाणी आढावा घेणार आहोत. खास नागरिकांसाठी या ठिकाणी आपण हे दृश्य आणलेले आहेत की हे जर पाहिलं तर या ठिकाणी पूर्णपणे पात्र कोरडं पडलंय. आता चिमणीलाही प्यायला पाणी नाही अशी परिस्थिती या नदीपात्रामध्ये निर्माण झाली. यामुळं पाण्याचं भीषण समस्या कर्जत शहरामध्ये आपल्याला निर्माण झाल्याचं या ठिकाणी पाहावयास मिळतं. यामुळे नागरिकांनी देखील कर्जत शहरामध्ये आता पाण्याचा वापर जपून करणं गरजेचं आहे. कर्जत शहराला ही पाणी योजना झाली त्यानंतर जवळपास 5 वर्ष झाली. 5 वर्षामध्ये कर्जत शहराला कधीही पाणी टंचाई जाणवली नाही. राज्यामध्ये इतरत्र पाणी टंचाई निर्माण झालेली असताना सुद्धा कर्जतमध्ये रोज जवळपास पाणी पुरवठा होत होता, मुबलक पाणी मिळत होतं. परंतु 5 वर्षानंतर ही पाणी योजना आता पाणी संपल्यामुळं या ठिकाणी पाणी योजना बंद झालेली आहे आणि नागरिकांना आता पाणी टंचाईला या ठिकाणी सामोरं जावं लागत आहे. यामुळं नागरिकांना देखील आता ही परिस्थिती लक्षात यावं यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाण्याची खरंच गंभीर समस्या आहे. नागरिकांनी पाणी काटकसरीने मिळेल त्या पाण्याचा वापर करण्याची गरज आहे, कारण आणखी पावसाळा जवळपास नाही म्हणलं तरी 1.5 महिना ते 2 महिने लागणार आहेत. चांगला पाऊस पडून या ठिकाणी पाणी मिळेपर्यंत. आपण जर पाहिले तर भीमा आसकड्याचं पाण्याचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलं होतं, परंतु दुर्दैवानं जलालपूरपर्यंतच पाणी आलं. ते जर पाणी या ठिकाणी आलं असतं तर कर्जतकरांना ह्या उन्हाळ्यामध्ये तरी पाणी टंचाई जाणवली नसती. यावर्षी पाऊस कमी झाल्यामुळं खऱ्या अर्थानं हा कर्जतकरांना ह्या पाणी प्रश्न, पाणी समस्या गेल्या अनेक वर्षानंतर या ठिकाणी निर्माण झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं.
अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामध्ये तीव्र पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. आज जर पाहिलं तर तालुक्यामधील सर्व पाणी योजना पूर्णपणे बंद पडलेल्या आहेत. आज 53 टँकरने कर्जत तालुक्यामध्ये रोज जवळपास 80 गावांना पाणी पुरवठा या ठिकाणी करण्यात येतो. याच्यामध्ये कर्जत शहराचा देखील समावेश आहे. कर्जत शहराची लोकसंख्या 35 ते 40 हजार आहे आणि या ठिकाणी सध्या 10 टँकर सुरू आहेत. आपण जर पाहिलं तर गेल्या 8 ते 10 दिवसांपासून शहरामध्ये पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. कर्जत शहराला पाणी पुरवठा करणारा जी भीमा नदी होती ती पूर्णपणे कोरडी पडलेली आहे आणि यामुळं आता कुठलाही पर्याय राहिलेला नाही. आपण आता या ठिकाणी कर्जत तालुक्यातील दुर्गाव येथील तलावात आहोत. या तलावामध्ये एवढं अतिशय छोटंसं डबकं सध्या शिल्लक आहे आणि या ठिकाणाहून या पाण्यावर आपण जर पाहिले तर पाठीमागं अशा पद्धतीने हे टँकर आहेत आणि हे खाजगी टँकर या ठिकाणी पाणी भरून त्या ठिकाणी पाणी पुरवठा होताना दिसून येतोय. तीव्र पाणी टंचाई सर्वत्र निर्माण झाली आहे. तसं जर पाहिलं तर 53 टँकरने रोज लाखो लिटर पाणी पुरवण्याचे या ठिकाणी काम प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. परंतु आता जर पाहिलं तर ह्या दुर्गाव तलावामध्ये आता सुद्धा थोडंसं पाणी शिल्लक आहे, म्हणजे आणखी 8 ते 10 दिवसांनी हे पाणी पूर्णपणे संपू शकतं. सध्या कर्जत शहरामध्ये 40च्या पुढे टेम्परेचर गेलेलं आहे. बाष्पीभवन मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे आणि शिवाय पाणी पुरवठा बी या ठिकाणी करावा लागत आहे. यामुळे आणखी 15 दिवसांनी जर पाहिलं तर भीषण परिस्थिती निर्माण होईल. आपण पाहिलं की मागील काही वर्षांपूर्वी लातूरमध्ये रेल्वेने पाणी आणून पाणी पुरवठा केला होता, तशीच परिस्थिती काहीशी अहमदनगर जिल्ह्यातील कर्जतमध्ये निर्माण झाली. तालुक्यात कुठेही उद्भवामध्ये आता पाणी शिल्लक राहिलेलं नाही. एवढाच एनमिन एक तलाव आहे, याच्यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक आहे. जर हे पाणी पुढील काही दिवसामध्ये संपलं तर पाणी पुरवठा कसा करायचा हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होणार आहे. जर कुकडीच्या आवर्तनामध्ये पुन्हा हे तलाव जर भरून दिला तर पुढच्या आता येणाऱ्या पावसाळ्यापर्यंत कसं तरी किमान पिण्याच्या पाण्याचा प्रश्न भागू शकतो. या ठिकाणी नगरपंचायतचे काही कर्मचारी आहेत, टँकर भरणारे आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधूया. हे नगरपंचायतचे पाणी पुरवठाचे काम करणारे आहेत. सध्या नगरपंचायतला कर्जत शहरासाठी किती टँकर सुरू आहेत?
टँकर साधारण 7-8 टँकर आहेत.
बरं, किती खेपा रोज होतात?
खेपा 24-25 खेपा होते.
बरं, आणि किती खेपा मंजूर आहेत आपल्याला? काय
खेपा मंजूर साधारण
40 आहेत.
40 आहे साधारण.
मग आता ह्या ज्या 40 खेपा आहेत त्याच्यामध्ये वाडी वस्ती आणि शहराचा समावेश आहे, मग ती कसं पुरवठा?
काही वाडी वस्त्यांना टँकरनी वाटप करण्यात येते आणि कर्जत शहराला गावठाणांना टँकर एक शेततळ्यात येऊन ते टाक्यांनी पाणी भरतो फिल्टरवर.
आपल्याला आणखी किती टँकरची गरज आहे?
अजून 7-8 टँकरची गरज आहे, तेव्हा व्यवस्थित चालेल.
आपण पाहिले की पाणी पुरवठा विभागाच्या वतीनं आणखी टँकरची या ठिकाणी गरज असल्याचं सांगण्यात आलेलं आहे आणि शहरामध्ये आणि तालुक्यात सध्या तरी तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. या टँकरच्या माध्यमातून या ठिकाणी पाणी पुरवठा सुरू असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. नागरिकांनी देखील पाणी अतिशय काटकसरीने वापरण्याची गरज आता निर्माण झाल्याचं पाहावयास मिळतं. या ठिकाणी काही टँकर चालक बी आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी संवाद साधूया. तुमच्या टँकरला रोज किती खेपा दिलेल्या आहेत?
3.
बरं, आणि किती क्षमतेचा टँकर आहे?
30,000 लिटर.
बरं, रोज पूर्ण खेपा होतात का?
हा, पूर्ण होतात.
काय अडचण वाटते, काय नाही?
अडचण काय नाही.
बरं, आणि खेपा पूर्ण झाल्यावर मग काय पुढे?
पुढं काय, मंजूर खेपा आता तेवढ्या टाकायच्या आणि जायचं घरी.
बरं, तुमच्या टँकरला किती खेपा पूर्ण होतात रोज?
3 खेप आहेत.
हो, सगळ्याला 3 आहे.
सगळ्याला 3-3.
कुठं टँकरच्या खेपा टाकता?
नगर परिषदला फिल्टर प्लांटला.
बरं बरं, तुमची टँकर कुठं सुरू आहे का?
आमचे टँकर वाड्या वाजत्या कर्जत.
बरं, मग वाड्यावर कसं पाणी देता?
घरोघरी टिपाड हे भरून जसं लोकांना लागते तसंच त्यांच्या सोयानुसार.
मग एका वस्तीवर गेलं तर पुन्हा किती दिवसांनी तिचा नंबर येतो?
मला 3 गाव आहेत, तर मग साधारणतः चौथ्या दिवशी त्या दुसऱ्या वस्तीचा नंबर येतो.
बरं, काय लोकांचं होतंय का तेवढ्यावर भागतंय का?
हो, बघताय. म्हणजे जेवढं लोकांची क्षमता 1000 2000 लिटर भरण्याची तेवढं पूर्ण भरून त्यांना भेटते.
आपण या ठिकाणी पाहिले की टँकर चालकांचं असं म्हणणं आहे की बा जेवढ्या खेपा आहेत त्या ठिकाणी हे जाते. हे पाणी आणखी किती दिवस पुरू शकतं?
हे 8-10 दिवस. यानंतर ते सगळं गाळ मासा खराब पाणी निघणार, गाळ निघणार त्याचा.
8 ते 10 दिवस.
मग पुन्हा कुठं भरणार टँकर?
आता काय उद्भव जिथं देते तिथं.
अजून नाही तसं काही नियोजन. जिकडचं देते ते.
आपण टँकर चालकांशी संवाद साधलाय. अक्षरशः 8 दिवसामध्ये इथलं पाणी संपू शकतं. त्यानंतर मात्र गंभीर समस्या निर्माण होणार आहे. हजारो लोकांना पाणी पुरवण्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळणार आहे. अहमदनगर जिल्ह्यातील कर्जतमध्ये सध्या तीव्र पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. कुठेही पाणी नसल्यामुळं टँकरने शहराला पाणी पुरवठा होत आहे. एवढ्या मोठ्या हजारो लोकसंख्या असलेल्या शहराला पाणी टंचाईची समस्या या ठिकाणी निर्माण झाली आहे. भीमा नदी कोरडी पडलेली आहे. आपण या ठिकाणी आता आलेलो आहोत. कर्जत शहराला ज्या ठिकाणी पाणी पुरवठा होतो त्या अशा पद्धतीचा हा टँकर आहे. या टँकरनी या ठिकाणी हा शेततळ्याचा कागद आहे, त्या कागदावर पाणी साचवलं जातं आणि या पाण्यामधून हे पाणी वर असं टाकीमध्ये या ठिकाणी चढवलं जातं आणि त्यानंतर त्याचं फिल्ट्रेशन करून ते पाणी शहराला या ठिकाणी देण्यात येतं आहे. आणि अशा पद्धतीने जर पाहिलं तर शहरामध्ये तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. नगरपंचायतने पाणी पुरवठ्याचं नियोजन केलेलं आहे. जवळपास 10 टँकर सध्या सुरू आहेत आणि या 10 टँकरने रोज जवळपास 30 ते 35 खेपा या ठिकाणी होऊन त्या पद्धतीने पाणी पुरवठा करण्याचा प्रयत्न नगरपंचायतकडून होत आहे. परंतु सध्या मोठी समस्या निर्माण झाली आहे की पाणी उपलब्ध जवळ नाही आहे आणि टँकरने पाणी पुरवठा करणं हे मोठं जिकरीचं काम झालं आहे. आणि या सर्व घडामोडीमुळे या ठिकाणी पाहिलं तर तीव्र पाणी टंचाई आपल्याला निर्माण झाल्याचं पाहावयास मिळतं.
आपण या ठिकाणी पाहिले की खाली टँकर या ठिकाणी खाली होतात, त्याच्यानंतर ते पाणी लिफ्ट करून वरती टाकीत घेण्यात येतं. या ठिकाणी हे पाणी येतं, हा शुद्धीकरण प्लांट आहे आणि या ठिकाणी पाणी शुद्ध करून मग ते शहराला पाणी पुरवठा केला जातो. आपण जर पाहिलं तर सध्या तळ्यातून थेट पाणी टँकर भरला जातो आणि ते पाणी शुद्ध करून नागरिकांना मिळावं यासाठी अशा पद्धतीने या फिल्टर टँकवर व्यवस्था केली आहे. वास्तविक पाहता जर टँकरनी थेट पाणी जर नागरिकांना दिलं तर ते तात्काळ पाणी मिळू शकतं, परंतु नागरिकांना शुद्ध पाणी मिळावं यासाठी नगरपंचायतने या ठिकाणी पुढाकार घेतला आहे. खाली त्या ठिकाणी खड्डा केला आहे, त्याच्यामध्ये पाणी सोडलं जातं, त्यानंतर ते लिफ्ट करून घेतलं जातं, फिल्टर टँकमध्ये येऊन हे पाणी स्वच्छ केलं जातं, शुद्ध केलं जातं आणि त्यानंतर शहराला पाणी पुरवठा केला जातो. अशा पद्धतीने नगरपंचायतने या ठिकाणी पाणी पुरवठ्याचं नियोजन केलेलं आहे. आपण जर पाहिलं तर 10 ते 15 दिवसांपासून शहराचा पाणी पुरवठा बंद आहे, यामुळे शहरात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. नगरपंचायतच्या वतीकडून आवश्यक ती उपाययोजना होत आहे. पाणी संपल्यानंतर मधल्या ज्या काळामध्ये टँकर प्रस्ताव तयार करणं, टँकर येणं, एजन्सी निर्माण होणं, या कालावधीमध्ये जवळपास 8 ते 10 दिवसाचा कालावधी गेला आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं आज शहरामध्ये तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. हा प्रकल्प जेव्हा तयार झाला त्यावेळेस त्यानंतर 5 वर्षामध्ये कुठलीही पाणी टंचाई शहरातील नागरिकांना जवळपास जाणवली नाही. नियमित पाणी आणि भरपूर पाणी मिळत होतं. मात्र यानंतरच्या कालावधी हा पाणी भीमा नदीचं पाणी संपल्यामुळं हा या ठिकाणी प्रश्न गंभीर निर्माण झाला आहे. अचानक निर्माण झालेल्या पाणी टंचाईमुळे नागरिक देखील या ठिकाणी आपल्याला काही प्रमाणामध्ये नाराजी निर्माण झाल्याचं पाहावयास मिळतं. खाजगी कूपनलिका आहेत, याशिवाय आमदार रोहित पवार यांच्या काही खाजगी जी संस्था आहे त्यांच्यामार्फतही नागरिकांना शहरात ठिकठिकाणी पाणी पुरवठा देखील होत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. आणि अशा पद्धतीने ही यंत्रणा आता हळूहळू सुरळीत करण्याचा प्रयत्न नगरपंचायतच्या माध्यमातून होत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं.
नमस्कार. आपल्या कर्जत नगरपंचायतला खेड येथून उजनी धरणाचे जे बॅकवॉटर येत होते ते गेल्या 15 दिवसापासून आपल्या कर्जत शहराला उजनी धरणाचे जे पाणी आहे ते आपल्या खेड या ठिकाणच्या जॅकवेलमध्ये येत नाही आहे. याच्यासाठी आपण कर्जत नगरपंचायतच्या माध्यमातून शासनाला प्रस्ताव सादर केला व शासनाच्या माध्यमातून आपल्या पूर्ण कर्जत शहराला दररोज एक 6,90,000 लिटर एवढं पाणी शासनाद्वारे येत आहे. आणि हे पाणी आपण दुर्गाव या ठिकाणचा जो तलाव आहे त्या तलावाच्या उद्भवातून रोज टँकरद्वारे आपल्या कर्जत शहरामधील भांडेवाडी या ठिकाणी जे फिल्टर टँक आहे या टँकच्या शेजारी आपण कर्जत नगरपंचायतच्या माध्यमातून एक शेततळं तयार केले आणि या शेततळ्यामध्ये ते पाणी सोडून ते पाणी मोटरीद्वारे वरती फिल्टर संपामध्ये घेऊन ते पूर्णपणे फिल्टर करून आपल्या कर्जत शहरामध्ये ज्या पाण्याच्या टाक्या आहेत तर त्या टाक्यामध्ये क्रमाक्रमाने सोडून ते नळाद्वारे नियोजनबद्ध पद्धतीने कर्जत शहरामध्ये नळाद्वारे त्या ठिकाणी सोडत आहोत. आत्ताच्या परिस्थितीनुसार आपल्या शहरामध्ये एकूण शहर धरून व शहरातील उपनगरे धरून 45 भाग आपल्या शहरामध्ये या ठिकाणी आहेत. आणि ज्या भागामध्ये त्या ठिकाणी कर्जत नगरपंचायतचं नळ कनेक्शन नाही आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण टँकरद्वारे पाणी सोडण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर आपल्या शहरामध्ये एकूण 61 हातपंप त्या ठिकाणी आहेत. या काही हातपंप चालू आहेत, काही नाही आहेत, ते सुद्धा आपण नगरपंचायतच्या माध्यमातून चालू करण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर आमदार रोहितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा कर्जत शहराला कसा पाणी पुरवठा केला जाईल याच्यासाठी नियोजन चालू आहे. मी कर्जतमधील सर्व नागरिकांना नम्रतेचे आवाहन करते की जे पाणी आपण नगरपंचायतच्या माध्यमातून आत्ता सोडत आहोत त्याचा वापर आपण काटकसरीने करावा. मी झालं, कर्जत नगरपंचायतमधील कर्मचारी, मुख्याधिकारी, सर्व नगरसेवक मिळून आपल्या शहराला पाणी टंचाई येऊ नये किंवा पाणी कमी पडू नये यासाठी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत आणि ह्या संकटाला तोंड देण्यासाठी तत्पर आहोत. धन्यवाद.
अशा पद्धतीने दुष्काळाचे चटके आता सर्वांनाच बसू लागले आहेत. सर्वत्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. राज्यामध्ये भीषण पाणी टंचाईचं संकट निर्माण झाल्याचं देखील दिसून येतं. कर्जत शहर आणि तालुक्यामध्ये माणसांच्या आणि जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. आता यावेळेचा दुष्काळ वेगळ्या पद्धतीने असल्याचं पाहावयास मिळतो. कुठेही पाणी उपलब्ध नाही. यापूर्वी पाणी असेल तर ते आणण्याची व्यवस्था नव्हती. आता पाणी आणण्याची व्यवस्था आहे तर पाणी उपलब्ध नाही, अशी भीषण परिस्थिती निर्माण झाली.